आणि ते मला म्हणले, मंदार, समाजसेवेचं कंकण बांधलं ना की कोण आपल्यासाठी परत येतो, हे करतो याचा विचार नसतो करायचा.
परत येतं का नाही.
आजपर्यंत मी ते विसरलेलो नाही.
नंतर how did you get so close to Anand? म्हणजे तुम्ही एवढे जवळचे सहकारी कसे झालात आणि म्हणजे
त्या कार्यालयातलं सगळं एक एन्व्हायरमेंट, त्यातलं एक म्हणजे एक कायम एक अशी पॉझिटिव्ह व्हाईब आणि एनर्जी जाणवायची. कार्यकर्ते, त्यांचं जे एनर्जी होती आणि ते बघून असं कुठेतरी एक वाटायचं की आपण पण ना याचा भाग असावा. पहिल्याच आठवड्यामध्ये तिकडचे जे कामगार सेनेचे, युनियनचे जे होते त्यावेळचे नेते, ते आले शोधत मला, म्हणजे मंदार कोण आहे? आणि मग मी जेव्हा सांगितलं मी आहे, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की दिघे साहेबांना जाऊन सांग की तुमचं काम केलं मी.
अच्छा.
आणि म्हणजे नुसती या माणसाची चिठ्ठी, जो असं काही पर्सनल असं त्याच्यामध्ये नव्हतं, जसं एक सर्वसाधारण असे रेफरन्स देतात तशा रेफरन्सवर सुद्धा हे एवढं काम व्हावं आणि कोणीतरी येऊन सांगावं असं वाटावं, हे बघून म्हणजे लिटरली मला वाटलं की म्हणजे या माणसाचा जो एक इन्फ्लुअन्स आहे इव्हन अशा या गोष्टींमध्ये हा केवढा आहे. म्हणजे एवढ्या विविध प्रकारचे ही कामं घेऊन लोक येत होती आणि त्यासाठी या चिठ्ठ्या लिहिल्या जात होत्या आणि शेकडो, म्हणजे ते बघूनच अगदी कॉलेजची निवडणूक सुद्धा लढलो आणि मी ती जिंकलो, हे सुद्धा मी लढतोय हेही घरी माहीत नव्हतं आणि जिंकलोय हेही घरी माहीत नव्हतं. एवढं माहीत असायचं की त्या दिवशी साहेब माझ्यावर जरा थोडेसे रागवायचे, अरे काय तू हे करत नाही, कारण मुलगाचं भवितव्य काय.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो Rikam Chattsच्या नवीन एपिसोडमध्ये. आम्ही बसलो आहोत बाबा पावभाजीच्या मानपाडा आउटलेटमध्ये. मी आहे डॉक्टर परीक्षित
आणि मी आहे केयूर वझे.
आणि आज जो आपला टॉपिक आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणातला सगळ्यात ट्रेंडिंग टॉपिक आहे. रिसेंटली एक धर्मवीर नावाची मूवी येऊन गेलेली आहे आणि त्याचबद्दल आपण Dharmaveer Anand Dighe साहेबांबद्दल आज बोलणार आहोत आणि त्यांच्या इमोशनल कोशंटबद्दल आपण आज बोलणार आहोत.
आणि मला वाटत नाही आपल्याला त्यासाठी, त्या टॉपिकसाठी एखादा बेटर गेस्ट किंवा वक्ता मिळाला असता. आज आपल्याबरोबर आहेत मंदार मराठे काका.
नमस्कार.
1989 ते 1996 पर्यंत त्यांनी खूप जवळ 7 वर्ष दिघे साहेबांना पाहिलंय, दिघे साहेबांचं विश्व पाहिलंय, शिवसेनेला इव्हॉल्व्ह होताना पाहिलंय आणि दिघे साहेब ही चीज काय होते हे त्यांनी पाहिलेलं आहे आणि त्याबद्दल खूप जास्त इंटरेस्टिंग चर्चा होणार. मी खूप जास्त पंप्डअप आहे. So shall we start?
Yes, let's start.
Yes.
Mandar काका, मला एक गोष्ट सांग. एका ब्राह्मणाच्या घरात वाढलेला, नौपाडासारख्या जनसंघ BJP सारख्या वातावरणातलं एखादं मूल Anand Dighe शिवसेनेकडे आकर्षित होतं आणि तिकडे जवळपास 7-8 वर्ष काम करतं, हे कसं झालं?
सर्वप्रथम म्हणजे थोडंसं एक बॅकग्राऊंड मला सांगायला लागेल की मी दहावीनंतर एक मध्यमवर्गीय कुटुंब, विज्ञान शाखेत जायचं, त्याप्रमाणे मी दहावीनंतर ठाणा कॉलेजला सायन्सला गेलो. आणि मग तिथे गेल्यानंतर मला तिकडचं सगळं वातावरण बघितलं, आजूबाजूचं सगळं ते कोळीवाडा, मग कॉलेजमधलं ते एन्व्हायरमेंट, जिमखाना, आणि मग मी निवडणुकीला उभा राहिलो. आणि त्या निवडणुकीमध्ये एका प्रख्यात अशा जलतरणपटूला मी विरुद्ध उभा होतो, GYSला, ठाणा कॉलेज सायन्सला.
ओके.
आणि त्या निवडणुकीत मग मी बरंच भाषणं, सर्वप्रथम मी कधीतरी असा कॉलेजमध्ये भाषणं दे, पोस्टर बनव, असं करून मी ती निवडणूक जिंकलो. आणि त्यानंतर मी विद्यार्थी सेना आणि मग मी ह्या अशा पॉलिटिकल स्टुडंट ऑर्गनायझेशनमध्ये असा मी ॲक्टिव्ह झालो त्या 11वी 12वीच्या ह्याच्यात. आणि त्यातनं माझं पहिल्यांदी एक एक्सपोजर झालं की एक शिवसेना, आणि मग शिवसेना ठाण्यात म्हटल्यावर त्या काळी एक इमर्जिंग असं यंग डॅशिंग व्यक्तिमत्व म्हणजे Anand Dighe.
Anand Dighe.
राईट.
आणि मग त्यामुळे मी त्या व्यक्तीशी जाऊन थोडीशी उपक्रमासाठी वगैरे मदत आहे, सहकार्य आहे, अशा तऱ्हेने मी त्यांच्याशी पहिले माझं कम्युनिकेशन असं सुरू झालं एका फॉर्मल अशा लेवलला.
आणि मग नंतर how did you get so close to Anand Dighe? म्हणजे तुम्ही एवढे जवळचे सहकारी कसे झालात आणि म्हणजे त्याच्यासाठी काही अट्रॅक्शन पॉईंट होता की it was just की हेल्पिंग हँड आहे म्हणून ठीक आहे?
हां, म्हणजे जसजसं मी काही कामासाठी त्या व्यक्तीकडे छोट्या मोठ्या विद्यार्थी सेनेच्या कामासाठी जायला लागलो आणि त्या कार्यालयातलं सगळं एक एन्व्हायरमेंट, त्यातलं एक म्हणजे एक कायम एक अशी पॉझिटिव्ह व्हाईब आणि एनर्जी जाणवायची. काय होतं मला कधी जाणवलं नाही.
म्हणजे ते विश्वच वेगळं होतं.
हां, ते विश्व वेगळं होतं, येणारे कार्यकर्ते, त्यांचं जे एनर्जी होती आणि ते बघून असं कुठेतरी एक वाटायचं की आपण पण ना ह्याचा भाग असावा. आता तसं कधी होत नव्हतं, पण कायम ती एक व्हाईब आणि पॉझिटिव्ह एनर्जीज त्या टेंभी नाकाच्या असं एकदम झोपडीसारखं होतं, पण प्रचंड व्हायब्रंट आणि एनर्जेटिक असं ते एन्व्हायरमेंट होतं, ती स्पेस होती आणि आजही आहे.
असलं पाहिजे. ओके. मग तुम्ही रेग्युलरली त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन काम करायला लागलात, ते कसं झालं म्हणजे?
आणि तुम्ही म्हणजे ते जेव्हा तिकडे जायचात तेव्हा तुम्ही असं झोकून दिलेलं तिकडेच जायचात, अभ्यासावर तुमचा परिणाम झालेला का काय, म्हणजे कसं होतं?
हां, आता म्हणजे दोन प्रश्न आहेत. मी आता दुसरा प्रश्न आधी देतो की जेव्हा तुम्ही कॉलेजमध्ये GYS आणि मग ते सगळं त्यामागचं एक काय म्हणतात एक फेम आणि ॲक्टिव्हिटीज सोशल ह्या होतात, तेव्हा नैसर्गिकरित्या तुमचं अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं. आणि तुम्ही जर सायन्समध्ये आहात तर काही त्या प्रकारे मला कुठले मार्क मिळणारे नव्हते, मिळाले नव्हते. आणि त्यामुळे मग दोन पर्याय होते, एक म्हणजे काहीतरी साधारण एक कोर्स करायचा किंवा काहीतरी अप्लाइड असं शिकायला 12वी नंतर जायचं,
व्होकेशनल.
बरोबर.
Vocational education. आणि त्यावेळेला मग घरनं किंवा काही जवळच्यांनी मला असं सांगितलं की आपण त्या लार्सन अँड टुब्रोमध्ये अप्रेंटिसशिपला का नाही अर्ज करायचा.
हम्म.
आणि मला काय आहे ते माहीत नव्हतं, पण मी अर्ज करण्यासाठी मी अर्ज केला. आणि त्यावेळेला मी एक नैसर्गिकरित्या एक आपल्या इथे आपण एक एखाद्या कोणातरी इन्फ्लुएन्शियल व्यक्तीची चिठ्ठी घेतो, त्याप्रमाणे मी दिघे साहेबांची चिठ्ठी घेतली. आणि ती चिठ्ठी घेऊन माझं काही अगदी मी देणारच आहे कोणाला तिकडे असं नव्हतं, पण योगायोगाने बरोबर मी तिथे ती चिठ्ठी द्यायला जायला गेटवर आणि तिकडचा स्थानिक जो युनियन लीडर होता तो नेमका तिथे यावा आणि मी ती चिठ्ठी द्यावी. आणि महिन्याभराने मला कॉल आला त्या अप्रेंटिसशिपचा. आणि पहिल्याच आठवड्यामध्ये तिकडचे जे कामगार सेनेचे युनियनचे जे होते त्यावेळचे नेते, ते आले शोधत मला, म्हणजे मंदार कोण आहे? आणि मग मी जेव्हा सांगितलं मी आहे, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की दिघे साहेबांना जाऊन सांग की तुमचं काम केलं म्हणून.
अच्छा, म्हणजे <clears throat> त्यांनी डायरेक्ट असं तुम्हाला सांगितलं की बाबा, आणि त्यांना हे तुला सांगायला पण वाटलं की मी ह्याला सांगितलं पाहिजे की बाबा दिघे साहेब तुमचं काम मी केलेलं आहे.
बरोबर. आणि म्हणजे नुसती या माणसाची चिठ्ठी, जो असं काही पर्सनल असं त्याच्यामध्ये नव्हतं, जसं एक सर्वसाधारण असे रेफरन्स देतात तशा रेफरन्सवर सुद्धा हे एवढं काम व्हावं आणि कोणीतरी येऊन सांगावं असं वाटावं, हे बघून म्हणजे लिटरली मला वाटलं की म्हणजे या माणसाचा जो एक इन्फ्लुअन्स आहे इव्हन अशा या गोष्टींमध्ये हा केवढा आहे. आणि अनदर पॉइंट ऑफ म्हणजे इम्प्रेस होण्याचं ते आणखीन एक कारण होतं त्यावेळेला.
कारण होतं. हां.
आणि मग त्यातनं मी आणखीन मग तो मेसेज घेऊन जाणं का विना, पण मग मी जाऊन तिथे ऑफिसमध्ये जाऊन मग आणखीन रेग्युलरली बसायला लागलो. आणि मग मी काही तिकडच्या कार्यकर्त्यांना विचारायला लागलो, काही काम असेल तर मला द्या, मला सांगा. आणि मग मी संध्याकाळी माझं अप्रेंटिसशिप झाल्यानंतर वगैरे मी संध्याकाळी जाऊन तिथे उगाच काहीतरी ह्याच्यावर बसण्यापेक्षा नाक्यावर वगैरे मी तिथे जाऊन बसायला लागलो त्या कार्यालयात.
Okay. So एक स्पॉन्टॅनियस प्रश्न माझ्या मनात आला. त्या ऑफिसमध्ये जाऊन बसायला लागल्यामुळे काही वेगळे संस्कार तुमच्या मनावर झाले का, किंवा तुमच्या आयुष्यामध्ये त्याच्याने काही स्पेसिफिक टेकअवेज तुम्ही घेतले का की तिकडे बसल्यामुळे?
हां, तर महत्त्वाचं म्हणजे तिथे जेव्हा मी बसायचो आणि मी एक ॲज अ स्वयंसेवक म्हणू किंवा व्हॉलेंटियर म्हणू, I was willing की जे काही काम असेल ते मी करीन. आणि त्या कार्यकर्त्यांशी मी बोलत होतो. आणि तेव्हा मी त्यांच्याबरोबर, आता काही कार्यकर्ते होते त्यांना ते अशा चिठ्ठ्या लिहायला बसायचे, त्यावेळेला हाताने लिहित होते, टाईपरायटर सुद्धा नव्हता, कॉम्प्युटर तर नव्हताच
बरोबर.
आणि दिघे साहेबांच्या चिठ्ठ्या खूप फेमस आहेत, म्हणजे साहेबांनी चिठ्ठी दिली म्हणजे काम होणारच.
नव्हता. हां हां. आणि अशा शेकडो चिठ्ठ्या तिथे संध्याकाळी बसल्या बसल्या अशा लिहिल्या जायच्या, अनेक लोक यायची आणि मी त्या चिठ्ठी लिहिणारे जे कार्यकर्ते होते त्यांच्या बाजूला मी बसायचो. आणि मग त्यातनं मला तो मजकूर काय होता तो समजायला लागला. आणि तो कोणाला औषधं हवी आहेत, कोणाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचं आहे, कोणाला वैद्यकीय काहीतरी सेवेसाठी पैसे नाही आहेत, कोणाला घर भाडे मालक हे करतोय, तिथपासून मोठ्या मेडिकल कॉलेजचे ॲडमिशन आहेत, कोणाला नोकरीसाठी कॅज्युअल जॉबसाठी शिफारस आहेत.
त्रास देतोय. हां.
म्हणजे एवढ्या विविध प्रकारचे ही कामं घेऊन लोक येत होती आणि त्यासाठी ह्या चिठ्ठ्या लिहिल्या जात होत्या आणि शेकडो, म्हणजे ते बघूनच मी हळूहळू मला ते कुतूहल वाटत होतं की हे काय आहे. आणि मग त्यामुळे असं लक्षात येत होतं की ज्याला काहीतरी कार्य करायचंय, काम करायचंय, ते अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत, की जिथे काहीतरी मोठं फायनान्शियल फ्रॉड झालेलं आहे, म्हणजे असं काही असे आपण पांढरपेशी लोक ज्यांनी असं एखाद्या इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि तो ज्याच्याकडे इन्व्हेस्टमेंट केली आहे तो माणूस आता सापडत नाहीये, म्हणजे अशा
ॲब्सकॉन्डिंग आहे.
राईट राईट.
प्रकारचे सुद्धा लोक आलेली असायची जी अगदी प्रोफेशनल होती आणि ती अगदी इनोसंटली ती फसलेली होती.
लोक फसवाफसवीचे. बरोबर.
तिथपासून ते औषधाला पैसे नाही आहेत मग कोणी, आणि या आणि हे सगळं बघून बघून मला ते म्हणजे समाजसेवेचं ते मूळ असणं, आणि तिथे कुठेही असं ह्याच्यामध्ये असं काही राजकीय असं दिसतच नव्हतं, पण समाजकार्य प्रचंड मोठ्या प्रमाणात होत होतं.
अगदी बेसिक गरजांपासून.
आणि हे बघून मी इम्प्रेस्ड होतो. त्या वयामध्ये मी टीनेजर होतो त्यावेळेला, 17, 18, 19 वर्ष, आणि प्रचंड मी इम्प्रेस्ड होतो की ॲक्शन मॅन जर कोणी असेल आणि ती ॲक्शन म्हणजे काय हे बघून तिथे बघतच राहावं आणि त्याच्यात काहीतरी सहकार्य करतच राहावं असं वाटायला लागलं तिथे.
राईट.
त्यामुळे बराच वेळ तिथे बसून जायला लागला, तहान भूक विसरून.
क्या बात आहे. सो आता जेव्हा तुम्ही एवढा वेळ तिकडे घालवायला लागलात, तुम्ही थोडं पॉलिटिक्समध्ये पण इंटरेस्ट घ्यायला लागलात, तुमच्या फॅमिलीची रिॲक्शन कशी होती याच्याबद्दल? आणि म्हणजे वॉज the family, because आता माझं एक्झाम्पल घेतलं, आपण ब्राह्मणी फॅमिलीतनं आल्यावर ते थोडंसं असं असतं की पॉलिटिक्स नको बाबा, तर असं काही होतं का?
आणि त्यात तुम्ही नौपाड्यात राहायचा.
हां, तर म्हणजे महत्त्वाचं म्हणजे प्रश्नच नाही की माझ्या घरामध्ये कोणालाही हे राजकारण, राजकीय पक्ष, राजकीय नेते यांच्याविषयी असं फारसं कोणालाही प्रेम नव्हतं आणि आपल्या घरातल्या कोणीतरी अशा ठिकाणी जावं ह्याला तर अजिबात सहकार्य नव्हतं. म्हणजे किंबहुना मी अगदी कॉलेजची निवडणूक सुद्धा लढलो आणि मी ती जिंकलो, हे सुद्धा मी लढतोय हेही घरी माहीत नव्हतं आणि जिंकलोय हेही घरी माहीत नव्हतं.
अच्छा.
म्हणजे जेव्हा ती मिरवणूक झाल्यानंतर मी एका मित्राच्या घरी जाऊन सगळी आंघोळ करून गुलाल वगैरे जे काही होता तो सगळा धुवून एक एक्स्ट्रा शर्ट घालून मी घरी गेलो होतो.
<laughs> अरे बापरे.
आणि जेव्हा माझे वडील आई संध्याकाळी बाहेर पडले आणि तेव्हा मग आजूबाजूच्यांकडनं कळलं की असा असा हा मुलगा जिंकला. म्हणजे इथपर्यंत सगळं काय म्हणतात एक असं गुप्त असं वातावरण होतं.
सिक्रेट. हा.
त्यामुळे हे आवडणं हा तर म्हणजे कधी प्रश्नच नव्हता. किंबहुना नंतर नंतर जेव्हा मी अगदी खूपच दिघे साहेबांबरोबर राहायचो संध्याकाळी रात्रीपर्यंत कार्यक्रमाला, तेव्हा तर जे वडिलांचं कायम तो हे असायचा, किंबहुना काही वेळेला मी आमच्या घराच्या बाल्कनीतनं मी उडी मारून घरामध्ये जाऊन झोपायचो. हे सुद्धा म्हणजे दिघे साहेबांना आणि त्या ऑफिसच्या कार्यकर्त्यांना माहीत होतं की हे, कारण घरातनं दार उघडणं रात्री एक 10-11 नंतर अशक्य होतं.
अशक्य.
पण हे सगळं मला, आणि त्यामुळे वडील सुद्धा मग कधी तक्रार घेऊन जाणं, दिघे
अरे वा.
दिघे साहेबांकडे वडील तक्रार घेऊन जायचे, म्हणजे साहेबांसमोर उभे राहून आमचा मंदार तुमच्याकडे येतो, आता ह्याचं काय करायचंय असं वगैरे, म्हणजे काय?
साहेबांकडे तक्रार घेऊन जायचे की हा घरी येत नाही. हा, किंवा त्याच्या भवितव्याची त्याला आता काय ते सांगायचं हे मला आजपर्यंत माहीत नाही, कारण ते मला दिघे साहेबांनी कधी सांगितलं नाही. पण मला एवढं माहीत असायचं की त्या दिवशी साहेब माझ्यावर जरा थोडेसे रागवायचे, अरे काय तू हे करत नाही, कारण मुलगाचं भवितव्य काय, त्याचं नोकरी व्यवसाय याचं पुढे काय होणार या चिंतेनी ते वडील जात असावेत असं.
बरोबर, नॉर्मल गोष्ट आहे, राईट.
आणि हे हा
पण साहेब फक्त ते ऐकून घ्यायचं त्यांचं, वडिलांचं जे काय म्हणतायत ते.
साहेब मला नेहमी त्यानंतर मला नेहमी त्यांना ती आठवण व्हायची की अरे बाबा तू रोज ते जातोस की नाही तुझ्या अप्रेंटिसशिपला, तर आज गेला नाहीस का, असं मला विचारायचं.
अच्छा,
आणि ते जेव्हा हे विचारतील तेव्हा समजायचं
समजायचं की
समजायचं.
की हा कंप्लेंट आलेली आहे माझी.
काहीतरी कंप्लेंट झालेली आहे.
आणि एक म्हणजे विनोदाची गोष्ट म्हणून सांगतो, मग बऱ्याच वेळा असं झाल्यानंतर काही दिवस एक रात्रीचे 9, 9:30, 10 झाले की मला दिघे साहेब बोलवायचे आणि मला म्हणायचे, मंदार तुला जर तुझ्या आईवडिलांनी शिवसेनेला मत द्यावं असं वाटत असेल तर आता तू घरी जा.
Very good.
जबरदस्त जबरदस्त.
त्यामुळे मग साहेबांची आज्ञा ही प्रमाण मानून मी घरी जायचो.
घरी जायचं.
आपण एकदा गप्पा मारत असताना तो एक विषय आलेला, जेव्हा तुझे वडील गेलेले तेव्हा तू म्हणालेलास की तेव्हा दिघे साहेब हा मला खूप मोठा आधार होता. तो तू एक किस्सा सांगू शकशील?
हो, तर मी माझी तेव्हा अप्रेंटिसशिप संपलेली होती आणि मी काही नोकऱ्या असा बघत होतो. मी अहमदाबादमध्ये जाऊन थोडीशी एक नोकरीसुद्धा मी एक 3-4 महिने केली. आणि तेव्हा पण मी जेव्हा अहमदाबादला जाणार आहे दिघे साहेबांना सांगितलं तेव्हा ते मला असं मजेनेच म्हणले होते, तू परत येणार रे 6 महिन्यात असं. आणि तसंच झालं. मी एका अर्थी ते चांगलं झालं. मी 3-4 महिन्यांनी मी अहमदाबादहून परत आलो ती नोकरी सोडून.
अच्छा, ओके.
आणि बरं अशा अर्थाने झालं की दुर्दैवाने त्यानंतर एक तीव्र असं हृदयविकाराच्या झटक्याने माझ्या वडिलांचं निधन झालं. ते आल्यानंतर एक महिन्या 1.5 महिन्यात झालं असेल. त्यामुळे नंतर मला असं वाटलं की ते जे काही माझं येणं झालं आणि त्यावेळेला चांगल्यासाठीच झालं.
हो, होतं ते चांगलं. हा,
तेव्हा मी ठाण्यातच होतो आणि ते अचानक एवढं झालेलं होतं, घरामध्ये झालेलं होतं, कुठलंही असं ट्रीटमेंट किंवा काही मेडिकल हिस्ट्री नव्हती आणि ते घरामध्येच दुपारी झालं.
बरोबर.
आणि त्यानंतर जेव्हा हे दिघे साहेबांना कळलं तेव्हा सगळं कार्यालय कार्यालयातले जे येणारे कोणीही नगरसेवक असतील, कोणीही त्यांचे महत्त्वाचे काही आपले ठाण्यामधले जे शिवसेनेचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, सगळ्यांना दिघे साहेबांनी सगळं ते होईपर्यंत तिथे जी काही मदत लागेल आणि जे काही करायचं ते त्यांनी संपूर्ण वेळ तिथे माझ्या घराच्या इथे हो सगळी काही अरेंजमेंट केली.
अरेंजमेंट करून ठेवली.
प्रकाश परांजपे तेव्हा नगरसेवक होते, ते सुद्धा होते, त्यांचे कार्यकर्ते होते, राजन विचार, बरेच आपले शिवसेनेचे सगळे त्यावेळेचे जे काही होते, मोदा जोशी आमदार होते, हे सगळे तिथे होते शेवटपर्यंत. आणि दिघे साहेबांनी सांगितलंय म्हटल्यावर कोणीही हे केलं नाही.
नाही म्हणू शकत नाही.
आणि त्यानंतर सुद्धा मग अस्थि विसर्जनाच्या वेळेला त्यांनी फोन करून मला सांगितलं की कुठे जायचं आहे, नाशिकला जायचं आहे, मी गाडी पाठवतो, मग 10व्या 11व्याची काही सोय करायची असेल, असं म्हणजे सगळं संपूर्णपणे विचारपूस करून पूर्णपणे ते 13व्या दिवसापर्यंत व्हॅल्यू करत होते. आणि त्यानंतर मग मंदारला आता परमनंट नोकरीसाठी कुठे जायचं म्हणून सुद्धा त्यांनी फोन करून मला नोकरीसाठी सुद्धा त्यांनी त्यानंतर मला पाठवलं.
पण साहेब स्वतः आले नव्हते, पण त्यांनी हे एन्श्युअर केलेलं की तिकडे काही कमी पडणार नाही.
हां, आणि हे खूप
म्हणजे फॉर that matter प्रत्येकाला तिकडे तुझ्या घराबाहेर पाठवणं किंवा तुझ्या घरी पाठवणं, because तुला तेव्हा सगळ्यात जास्त मदतीचीच गरज आहे, लोकांची गरज आहे. ते अस्थि विसर्जन, ते 13व्यानंतर फोन करून, आठवणीने फोन करून विचारणं किंवा लक्षात ठेवणं की आता तू जॉबसाठी जा, ह्याला मी फोन केला किंवा त्याच्याकडे चिठ्ठी घेऊन जा किंवा जे काय आहे ते. म्हणजे हे रिकलेक्शन जे त्या माणसाचं होतं, that is unbelievable.
आणि हेच म्हणजे आपण ह्या टॉपिकला जे हेडिंग दिलं की ते जे Emotional Quotient म्हणतात की अशा वेळेला व्यक्तीला खरी गरज ही काय आहे.
काय आहे?
एक मोठी प्रसिद्ध नेता येऊन त्या अंत्यदर्शनाला येणं हे चांगली गोष्ट आहे, पण ह्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं काय आहे तर हे त्यानंतरच्या ह्या ज्या गोष्टी आहेत,
Correct.
सुरळीतपणे घडणं.
हां, किंवा काही कागदपत्र असतात, काही डॉक्युमेंट्स असतात की जिथे अचानक गेल्यामुळे तुमच्याकडे ती कागदपत्र नसतात, तुमच्याकडे कदाचित ते विल नसतं, हे नसतं, त्यामुळे काही कोर्ट कचेऱ्या ही कागदपत्र असतात.
बरोबर. बरोबर.
त्यासाठी सुद्धा त्यांनी एका आपल्या कार्यकर्त्याला आणि केयूर तुझ्या वडिलांनाच त्यावेळेला ॲक्च्युअली सांगितलं बोलवून की अरे मंदारचं जे काही कागदपत्र असतील ती सगळी करून दे. आणि असं हे जे व्हॅल्यू ॲड समजून करणं आहे ना, ते त्या माणसाकडे होतं. कारण ते जर तिथे आले असते तर त्यांच्या मागे गर्दी आणि त्यांना दाखवण्यासाठी आलेली लोक ह्या व्यतिरिक्त काही झालं नसतं, पण मागे राहून हे सगळं करणं
बरोबर.
ॲब्सोल्युटली.
राईट राईट डायरेक्शन करणं मेन.
हेला हा, आणि ह्यांनी तुम्ही एखाद्याच्या हृदयात सर्वसामान्यांचे स्थान कसं करतात, तर ते ह्या अशा गोष्टींनी केलं जातं.
बरोबर बरोबर.
आणि इथे हे हाय लेवल ऑफ परसेप्शन आणि Emotional Quotient असतो त्या व्यक्तीचा.
ग्रेट. आता मला अजून एक प्रश्न पडतो की दिघे साहेबांबद्दल लोक खूप इमोशनली वेडे होते, त्यांच्यासाठी खूप फॅन फॉलोईंग होती, प्रचंड पॉप्युलर, अजून सुद्धा प्रचंड लोक आहेत जे खूप चांगलं बोलतात किंवा खूप त्यांच्याबद्दल चांगल्या आठवणी आहेत किंवा हे आहे.
हो, ते आहेत अजूनही, अजूनही अजूनही आहेत.
What do you think, Dighe साहेबांना तुमच्याबद्दल काय Emotional Connection होतं की he was so supportive की ते सगळ्यांबरोबरच असे होते?
म्हणजे हा खूप महत्त्वाचा आणि कदाचित मी थोडा भाग्यवान असेन, म्हणजे आता जसं मी पुढे गेलो तसं मला त्याची व्हॅल्यू ही रादर जास्ती समजायला लागली.
समजायला लागलं.
तेव्हा मला असं कदाचित वाटत होतं की असंच हा व्यक्ती आहे आणि तसाच तो होता. पण प्रत्येकातलं जी स्ट्रेंथ्स आहेत आणि तो कुठे व्हॅल्यू ॲड करू शकतो त्याप्रमाणे त्या व्यक्तीला, आणि मगाशी आपण बरेच शब्द दिघे साहेबांविषयी वापरले, पण एक महत्त्वाचा शब्द मला आता असं जाणवतो की जो आपण म्हणतो ना एक मेंटॉर असणं. सो फॉर मी मला असं वाटतं की तो व्यक्ती एक खूप मोठा मेंटॉर होता.
राईट.
आणि मेंटॉर हा नेहमी एखाद्या पॉलिटिक्स आणि ह्याच्यासाठी नसतो, पण जनरल तुमच्या Life mentor जो म्हणतो ना, म्हणजे आपण थोडासा आता स्ट्रॉंग शब्द आजकाल वापरला जातो की करिअर कोच वगैरे, तसं नाही, पण एक लाईफसाठीचा मेंटॉर होता.
Life mentorship.
आणि मी म्हणजे ह्या घटनेला एक छोटासा मी किस्सा सांगणार आहे की मी जसजसा त्यांच्याबरोबर राहून मी माझे विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून मी काही असे सामाजिक उपक्रम करायचो.
Right.
उदाहरणार्थ दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये कोणी त्यावेळेला आलं निगेटिव्ह ब्लड ग्रुपच्या रक्तासाठी, तर मग मी ते सगळं जाणार, मी त्या व्यक्ती शोधणार, शाखे थ्रू शोधणार, सिव्हिल थ्रू, असं मी करत होतो. आणि अशाच वेळेला मी रक्तदान शिबिरं वगैरे घ्यायचो. आणि अशाच एका रक्तदान शिबिरामध्ये मी ज्या कोणाला मदत केली होती त्या कार्यकर्त्यांचे काही नातेवाईक होते, त्या कार्यकर्त्यांना मी म्हटलं की अरे चला तुम्ही रक्त द्यायला या आपल्या नौपाड्यामध्येच. आणि ते म्हणले हां हां. त्यांनी म्हणजे माझी मस्करी केली, माझ्या वयाचीच होती मुलं ती.
हां.
आणि ते म्हणले की अरे मी कशाला येऊ, आम्हालाच रक्त लागेल. आणि अशी त्यांनी मस्करी केल्यावर मला ते खूप लागलं मनाला, कारण अरे काही महिन्यापूर्वीच तुम्ही आला होता तुमच्या कोणाच्या तरी घरातल्या नातेवाईकासाठी आणि मी एवढी मदत केली आणि आता मी हक्काने तुम्हाला जेव्हा बोलवायला तुम्ही असं करता.
<laughs> गरज. राईट.
आणि मी थोडासा नर्वस होतो.
बरोबर.
आणि ते रक्तदान शिबिराच्या वेळेला तेव्हा आमचे नगरसेवक त्यावेळेचे Prakash Paranjape, त्यांना मी हे सांगितलं की अरे अशी अशी विष्णुनगरमधली मुलं असं असं म्हणली म्हणून.
हां.
आणि मग जेव्हा दिघे साहेब आले त्या रक्तदान शिबिराला तेव्हा त्यांनी मला त्याला मंदार काय म्हणतो असं केलं आणि माझा चेहरा थोडासा पडलेला होता.
हां.
तर त्यांनी म्हणजे हे जे परसेप्शन असतं एक ज्या माणसाला, त्यांना लगेच त्यांनी ते पिकअप केलं
समजतं.
पकडलं.
हां.
आणि त्यांनी एकदम त्या Prakash Paranjape म्हणाले, काय काय झालं मंदारला आज?
हां.
तर मग परांजपे साहेबांनी सांगितलं, नाही नाही मंदार जरा नाराज आहे.
हां.
नाराज आहे म्हटल्यावर त्यांनी मला बोलवलं, मंदार इकडे.
बोलून घेतलं.
मग खांद्यावर हात टाकला त्यांच्या सवयीप्रमाणे आणि म्हणले काय झालं? तर मी त्यांना हा किस्सा सांगितला. त्यावर त्यांनी मला एक वाक्य सांगितलं, आजही मला ते लक्षात आहे की मंदार, मी असे किती लोकांची कामं करतो साहेब?
अमाप.
शेकडो.
ॲब्सोल्युटली.
तर 100रातले तुला काय वाटतं की किती जण अशी जाण ठेवून परत आपल्या संघटनेच्या कार्यासाठी येतात? 100रातले किती येतात? मी आपला असं बघत राहिलो. ते म्हणले 1 किंवा 2 येत असतील, उरलेले 98 हे सुद्धा येत नाही.
नाही येत.
आणि मग ते मला म्हणले, मंदार, समाजसेवेचं कंकण बांधलं ना की कोण आपल्यासाठी परत येतो हे करतो याचा विचार नसतो करायचा.
परत येतोय किंवा नाही येत.
वाव.
आजपर्यंत मी ते विसरलेलो नाही आहे की जेव्हा तुम्ही, त्यामुळे हे जे मेंटॉरिंग आहे हे ती व्यक्ती करत होती आणि कुठेतरी मी त्यातनं घडत होतो आणि त्यामुळे कदाचित ते मला आणखीन ते मिळत होतं मेंटॉरशिप.
एक्झॅक्टली. मला लिटरली गूजबम्प्स आले.
म्हणजे जवळीक म्हणजे ती एक मेंटॉरशिप होती जी मला आज मी जेव्हा अशा घटना माझ्या आजच्या सामाजिक आयुष्यात घडतात तेव्हा मला ते शब्द नेहमी आठवत राहतात.
हम्म.
आणि असे अनेक छोटे मोठे किस्से नंतर घडत गेले की ज्यातनं आज मला त्याची व्हॅल्यू कळते. ह्याच्यामध्ये कुठलंही असं स्वार्थ नव्हतं, त्या माणसाचं नव्हतं, माझं नव्हतं किंवा कोणाचं, पण माझं स्वार्थ असं होतं की ते त्यातनं मी घडत होतो कायम.
बरोबर आहे.
एक्झॅक्टली.
आणि I guess ह्याच गोष्टीतनं आजही दिघे साहेब जिवंत आहेत. हा त्यांनी जो वारसा दिलेला आहे, ही त्यांनी जे छोटी छोटी कामं करून ठेवलेली आहेत ती इतकी अगणित आहेत की त्यातनं आजही he is alive.
आणि म्हणजे ही छोटी मोठी कामं म्हटल्यावर मुलगा वेळेवर घरी येत नाही <laughs> इथपासून मुलगा अभ्यास करत नाही, अशा पण मी प्रसंगातनं गेलेलो आहे किंवा मदत केलेल्या दिघे साहेबांनी सांगितल्यामुळे की प्रेमविवाह असायची, आंतरजातीय, कोणी वेगळ्या धर्माची मुलगी आहे, वेगळ्या धर्माचा मुलगा आहे, घरच्यांचा विरोध आहे, असे सुद्धा येणारे होते. आणि अशांना सुद्धा ते जे प्रेमविवाह करतात, आपण ज्याला पळून जाऊन म्हणतो, आणि तिथे टेंभी नाक्यावर अशी काही आहेत
हम्म.
Register ऑफिसमध्ये डायरेक्ट.
रजिस्टर मॅरेज करणारी, तर अशांना सुद्धा दिघे साहेब मदत करायचे.
हो.
आणि नंतर बऱ्याच वेळा आम्ही त्यांच्या, म्हणजे सगळं नीट झालं की दिघे साहेबांवर आम्ही त्यांच्या घरी सुद्धा गेलेलो होतो.
ओ
म्हणजे
अरे वा.
ओ
अशांपासून ते मोठा एखादा मुंबईतला प्रचंड मोठा बिल्डर आहे ज्यांनी पैसे घेतलेले आहेत आणि फ्लॅटचा ताबा देत नाहीये, अशापर्यंत ते मुलगा अभ्यास करत नाही, ऍडमिशन मिळत नाही, औषधाला पैसे नाहीत, आणि या सगळ्यामध्ये हा माणूस म्हणजे एक सर्वसामान्य जो कॉमन मॅनचे जे कॉमन प्रश्न असतात ते त्यांच्यासाठी प्रचंड मोठे असतात त्यावेळेला, ते अगदी आपुलकीने सोडवण्यामध्ये.
छोट्या छोट्यापासून मोठं. राईट राईट, खरंच.
आणि त्यांनी जो मला मंत्र दिला की हा विचार करायचा नसतो, त्याच मोठ्या मनाने ती कामं केली जायची. कधीही कोणीही हार घेऊन आला, पेढे घेऊन आला तर त्या माणसाची ती अपेक्षाही नसायची, नको.
नाही म्हणजे आता मी विचार केला की मला असं वाटतं की म्हणजे जो कोण मदतीसाठी पण यायचा दिघे साहेबांकडे त्याला पण विचार नाही करायला लागायचा की मी एवढ्याशा कामासाठी चाललोय एवढ्या मोठ्या माणसाकडे.
हा, वा.
That is a very big achievement and very big हे म्हणजे
Achievement for any leader.
आणि म्हणजे आता हा शब्द वापरला जातोय म्हणून थोडंसं मी लिंकेज आणतो आजच्या राजकीय ह्याच्यामध्ये, पण ही जी ॲक्सेसिबिलिटी म्हणतात ना, ही त्या माणसाने दाखवली.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली, ॲक्सेसिबिलिटी, येस.
एका मोठ्या राजकीय इन्फ्लुअन्स असलेल्या नेत्याला जी ॲक्सेस होती लोकांना, की म्हणजे असे प्रश्न घेऊन
ती आज बघायला तेवढी मिळत नाही. राईट राईट,
तुम्ही नाही जाणार, तुमचे हे घरचे प्रश्न घेऊन, म्हणजे मलाही आता हसू येतं की म्हणजे
बरोबर आहे.
काय काय घेऊन यायचे लोक.
काय काय घेऊन यायचे लोक, आणि ते
करेक्ट.
एक्झॅक्टली.
तेवढ्याच म्हणजे इफ
इनोसन्स नाही यायचं एक.
नाही म्हणजे I think की म्हणजे they used to consider him like a family member की बाबा माझा मोठा भाऊ आहे किंवा माझ्या काकासारखा आहे म्हणून मी जाऊन माझा प्रॉब्लेम सांगतो, तो सॉल्व्ह करून दे, which was a very
हा सुंदर. आणि हे जे ॲनॉलॉजी आहे ना, ही एवढी पॉवरफुल आहे. आणि आज म्हणूनच जो केयूरने जो प्रश्न मांडला मगाशी की घराघरात हा व्यक्ती काय आहे, कारण तो घरातलाच झालेला होता, तो घरातला तेव्हाच झालेला होता.
exactly exactly exactly.
आणि म्हणजे एक थोडंसं उदाहरण देतो की आपण जर त्या फोटो फ्रेमची दुकान आहेत, आता जरा कमी झाले असतील पण अजूनही आहेत तिथे, आपल्या टेंभी नाक्यावर आहेत, या रस्त्यावर आहेत, आणि तुम्ही तेव्हा गेला असतात आणि तिथे तुम्हाला राम कृष्ण आपल्या देवदेवतांचे फोटो असतील आणि आनंद दिघेचे फोटो असतील, तर ॲक्च्युली आनंद दिघेंचा फोटो ज्या किमतीला विकला जातो तो ह्या देवदेवतांपेक्षा जास्ती सेम साईजचा फोटो, म्हणजे
Right right right,
Correct correct.
एवढं आजही लोकांनी त्यामुळे घरात हे फोटो ठेवले, कारण तो घरातलाच व्यक्ती होता, तेव्हापासून होता. मी नाही जाणार तुमचे हे घरचे प्रश्न घेऊन, म्हणजे मलाही आता हसू येतं की म्हणजे
बरोबर आहे.
काय काय घेऊन यायचे लोक.
काय काय घेऊन यायचे लोक.
करेक्ट.
घराघरात हा व्यक्ती काय आहे, कारण तो घरातलाच झालेला होता.
एक्झॅक्टली.
आपण जर त्या फोटो फ्रेमची दुकान आहेत, आता जरा कमी झाले असतील पण अजूनही आहेत तिथे, आपल्या टेंभी नाक्यावर आहेत, या रस्त्यावर आहेत, आणि तुम्ही तेव्हा गेला असता आणि तिथे तुम्हाला राम कृष्ण आपल्या देवदेवतांचे फोटो असतील आणि आनंद दिघेचे फोटो असतील, तर ऍक्च्युली आनंद दिघेंचा फोटो ज्या किमतीला विकला जातो तो ह्या देवदेवतांपेक्षा जास्ती सेम साईजचा फोटो, म्हणजे
Right right right.
Correct correct.
एवढं आजही लोकांनी त्यामुळे घरात हे फोटो ठेवले, कारण तो घरातलाच व्यक्ती होता, तेव्हापासून होता. दिघे साहेब एकदा निघाले ऑफिसमधनं 9ला आणि मग त्यांचे कार्यक्रम असतील, लोकांकडे जाणं असेल, ते कदाचित कंटिन्युअस ठाणे जिल्ह्यात किंवा कधी कधी मुंबईत रात्री 2-3 वाजेपर्यंत असेल. कार्यकर्त्यांनी बोलवलंय तर त्यांचा मान राखून बोलवले म्हटल्यावर ते जाणार, त्यांना येतो सांगितलं म्हणजे येणार.
जाणार. हां.
त्यांना शंका आली म्हणून त्यांनी शेवटी ही गाडी अडवली, कारण त्यांनी 2-3 वेळा बघितली.
थांबवली.
आणि अडवल्यावर जेव्हा काच खाली केली तेव्हा त्यांनी दिघे साहेब उठले आणि त्यांनी बघितलं आणि गाडीवरनं हात फिरवला.
असं म्हणजे दाढी वगैरे असं करत.
आणि तेव्हा त्या कॉन्स्टेबलनी ज्यांनी गाडी थांबवून तो गाडीशी आला काचेशी, तो म्हटला, अहो दिघे साहेब तुम्ही आहात का? तुमच्यासाठीच आम्ही बसतो बंदोबस्तावर किती तास झाले आम्ही इथे उभे आहोत, पण तुम्ही येणार म्हणून आम्ही इथे थांबलेलो आहोत.